वाघाडी प्रकल्पाच्या येळाबारा येथील धबधब्यात दोन युवक बुडाले. शोध व बचाव पथकाला एका युवकाला मृतदेह शोधण्यात यश आले असून अजूनही एक युवक बेपत्ता आहे. त्याचे शोधकार्य पथकाकडून सुरू आहे. फोटोग्राफीच्या नादात पाय घसरून युवक पाण्यात बुडाल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. देवराज उर्फ दादू संतोष गेडाम राहणार घाटी असे मृताचे, तर सचिन प्रधान राहणार घाटी असे बेपत्ता युवकाचे नाव आहे. घाटंजी नजीक असलेल्या व यवतमाळ तालुक्यातील येळाबारा येथे निसर्गरम्य धबधबा आहे. सतरा ऑगस्ट रोजी घाटी येथील तीन युवक धबधबा बघण्यासाठी गेले होते. त्यापैकी एक युवक घरी परतला, परंतु दोन युवक घरी उशिरापर्यंतही आले नाही. त्यामुळे रविवारी कुटुंबियांनी वडगाव जंगल पोलिसात धाव घेतली. त्यानंतर जिल्हा आपत्ती व्यवस्थापनाच्या शोध व बचाव पथकाने घटनास्थळ गाठून शोध कार्य सुरू केले. दुपारच्या सुमारास देवराज उर्फ दादूचा मृतदेह आढळून आला, तर सचिन प्रधानचा शोध लागला नव्हता. सायंकाळ झाल्याने पथकाने शोध कार्य थांबविले. दोन्ही मित्र धबधब्यावरून रस्त्यावर परत आल्यानंतर पुन्हा धबधब्यावर गेले व परत आले नाही. त्यामुळे पाण्यात उतरून फोटोग्राफी करत असताना पाय घसरून खोल पाण्यात बुडाले असावे असा अंदाज नागरिकांनी व्यक्त केला आहे.